नमस्कार मैत्रिणींनो, आपण जो मागच्या वेळेस जो व्हिडिओ बनवला होता रोज टोनरचा गुलाबजल वापरून, तर त्याला सर्वांनी खूप असा भरभरून प्रतिसाद दिला. त्यामुळे मी आज सर्वांसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे, जो की सगळ्यांच्या आवडतीचा विषय फेशियलचा आहे. चाळीशी नंतर जो आपण चेहऱ्याला फेशियल करणं जसं गरजेचं आहे, तर प्रत्येकीलाच काही नेहमी पार्लरमध्ये जाता येत नाही, तर तिच्यासाठी खास करून मी घरगुती ऑर्गॅनिक असं फेशियल घेऊन आले आहे. तर त्याच्यासाठी आपण जे वापरणार आहे मी ती रेसिपी तुम्हाला पहिले दाखवते आणि त्यानंतर कसं तुम्हाला घरच्या घरी करता येईल तेही सांगते. तर सुरुवातीला आपल्याला घ्याय घ्यायचं आहे जे आपण लास्ट टाईम रोज वॉटर बनवलं होतं, रोज टोनर, तेही आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर त्याच्यासाठी आपण आज यावेळेस आपण जे तुमच्या सगळ्यांच्या घर घरगुती गार्डनमध्ये जी उगती ती ही ॲलोवेरा. ह्या ह्या ॲलोवेराचे सगळ्यांनाच फायदे माहीत आहे. ही स्किनला तजेला देते आणि डेड लेअर काढण्यास सुद्धा मदत करते. तर आज आपण फेशियलमध्ये ॲलोवेराचा उपयोग करणार आहे. त्यानंतर आपल्याकडं सर्वांकडं बदाम ऑइल असतंच, किंवा बदाम ऑइल नसेल तर तुम्ही स्किनसाठी जेही कोणतंही ऑइल यूज करता होम केअरमध्ये ते, किंवा मग ई व्हिटॅमिनचे कॅप्सूल हेही तुम्हाला फेशियलमध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे ग्लिसरीनचे एक ते दोन थेंब किंवा मध. मध हा सगळ्यांकडं घरी अवेलेबल असतो, तर आपल्याला इथे मधही लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे तुमची जी दूध तापल्यावर जी मलाई तयार होती ती मलाईचा आपण इथे करणार आहोत वापर. तर चाळीशी नंतर म्हटल्यावरती आपल्या सगळ्यांची स्किन कशी ड्रायनेसकडे झुकायला लागते आहे आणि हे फेशियल तुम्ही चाळीशी नंतरही करू शकता किंवा ज्याची स्किन Dry झालेली आहे तिलाही तुम्ही या फेशियलचा वापर करून चांगल्या प्रकारे रिझल्ट असा देऊ शकता. तर तुम्ही स्वतःच्या हाताने करायचं किंवा तुम्ही दुसऱ्यांनाही देऊ शकता. तर बघूया, आपल्याकडे जी कोरड कोरपड आहे त्या कोरपडला आपण कट करून तिचा बल असा तयार करून घेतला, काढून घेतला आणि ह्या कोरपडनी आपण चेहऱ्याला क्लिन्झिंग देणार आहोत. तर त्या अगोदर तर ती ॲलोवेरा आपण पूर्ण चेहऱ्यावरती लावून घेणार आहे.
While laughter echoes through the halls. Feel the world just turning slow.
हे आपण अप्पर डायरेक्शन मध्ये लावणार आहोत.
Breeze tell us where to go. Every step a beat we can make.
हे पूर्ण orginik facial आहे. एखाद्याला स्किनची ॲलर्जी असेल तर त्याला हे फेशियल सूट होतं. कुठल्याही प्रकारचं केमिकलचा आपण यात वापर करणार नाही. आपण हे गळ्यांवरही लावू शकतो. जवळजवळ आपण पाच मिनिटां ह्याचा मसाज द्यायचा आणि पाच मिनिटं त्याला लावून ठेवायचं.
तर ॲलोवेरा लावून पाच मिनिटं झाले आहे. आपण अगोदर पाच मिनिटं मसाज दिला आणि पाच मिनिटं ॲलोवेरा चेहऱ्यावरती तसंच ठेवलं. नंतर आपण कॉटन किंवा जर तुमच्याकडे कॉटन नसेल तर घरी कॉटनचा कपडा जो स्वच्छ धुतलेला असेल तोही जरी वापरला तरी चालतो. आपण त्यानंतर त्याला क्लीन करून घ्यायचं. तर जर टिश्यू पेपर असेल तर त्यानेही क्लीन केलं तरी चालतो. जर नाकावर व्हाईट हेड असेल तर आपण स्टीम घेऊ, नसली तर स्टीम नाही घेतली तरी चालते, पण मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी स्टीम ही घेते. बरं, तर आपण त्यासाठी ह्या स्टीमचा तुम्ही वापर करू शकता किंवा जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर तुम्ही घरगुती गॅसवरती पाणी गरम करून त्याचीही वाफ घेऊ शकता. तर मी इथं हे स्टीमरचा वापर करते वाफ घेण्यासाठी. बंद कर दोन्ही. चाळीशी नंतर आपली स्किन ही Dry झालेली असते, त्यामुळे आपल्याला स्टीम एक दोन ते तीन मिनिटं द्यायची, जर व्हाईट हेड्स ब्लॅक हेड्स असतील तरच. तर आपण दोन मिनिटं स्टीम दिली, त्यानंतर नाकावरचे व्हाईट हेड्स आहेत हे स्वतःच्या हाताने काढायला थोडे हार्ड जातात, तर असं आपण कॉटनचा कपडा किंवा कॉटन घ्यायचा आणि नोजवर ठेवून थोडंसं प्रेस करून आपण ब्लॅक हेड रिमूव्ह करायचे. असं दाखव. तर आपण दोन मिनिटं स्टीम दिल्यानंतर कॉटननी फेस क्लीन केला. आता आपण मसाज चालू करणार आहोत. तर मसाजसाठी आपण वापरणार आपलं मलई, त्यामध्ये आपण टाकणार बदाम तेल. बदाम तेल जर नसेल तुमच्याकडं तर ई विटॅमिनचं कॅप्सूल बंद कर थोडं, चालू. त्यामध्ये आपण ई विटॅमिनचं कॅप्सूल टाकलं आणि आता आपण ह्या ह्या पॅकनी मसाज करणार. मसाज पण आपण ऑनवर डायरेक्शन म्हणजे वरच्या बाजूला करणार. आपण या टाईपमध्ये खालून वरती मसाज गेला पाहिजे. मसाजच्या स्पेशलसाठी मी एक व्हिडिओ बनवेल, जर तुमच्या सगळ्यांची इच्छा असेल तर मला कमेंट टाका, कारण का आता ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्ण मसाज दाखवणं शक्य होणार नाही, त्यामुळे मी मसाज तुम्हाला लाईट लाईट आणि थोडासाच दाखवते की जो तुम्हाला घरच्या घरीही करता आला पाहिजे. फक्त एक लक्षात ठेवा की तुमचा मसाज हा वरच्या दिशेला गेला पाहिजे, म्हणजे स्किन तुमची टाईट होण्यास मदत होते. तुम्ही हा मसाज कमीत कमी पंधरा मिनिटं केला तरीही पुरेसा आहे, पण दहा ते पंधरा मिनिटं स्वतःसाठी एकवीस दिवसातून एक दिवस तरी तुम्ही काढत जा.
मसाजचा जो प्रेशर पॉईंट असतो तो वरच्या साईडला प्रेस झाला पाहिजे. कर पॉज. तर या प्रकारे आपण दहा ते पंधरा मिनिटं फेशियलला आपण मसाज दिला. मसाज पण आपण खालून वर या डायरेक्शनमध्ये दिला. त्यानंतर आता आपल्याला पॅक तयार करायचा. तर पॅकसाठी मी जे सांगितले तुम्हाला की मुलतान माती, स्किप कर, मुलतान माती आपण एक चमचा घेतली. जर तुमच्याकडे मुलतान माती ही नसेल तर तुम तर तुम्हाला तांदळाचं पीठ बारीक वाटून घेतलं बेससाठी तरीही चालतं. त्यानंतर त्याच्यामध्ये एक ते दोन ड्रॉप आपण रोज what sorry glycerine टाकणार आणि त्याला मिक्स करण्यासाठी आपण रोज वॉटर टाकणार. तर रो रोज वॉटर ही मी त्या दिवशी जो व्हिडिओ तुम्हाला बनवला होता त्याच पद्धतीने तयार केलेला आहे, फक्त त्याच बॉटल त्यामध्ये भरलेलं आहे. त्यानंतर आपण हा पॅक तयार केला. यामध्ये हवा असल्यास एक ते दोन चमचा तुम्ही मधही टाकू शकता. आणि हा जो पॅक आहे तो ज्या पद्धतीने आपण मसाज दिलता खालून वरच्या साईडनी त्याच टाईपने आपण हा पॅक लावून घेणार. Dry स्किनला आपण जो पॅक लावतो तर तो पॅक जास्त वेळ सुकू द्यायचा नाही, कारण का पॅक हे काय करतं, ऑइल कंट्रोल करण्याचंही काम करत असतं. त्यामुळे आपल्या Dry स्किनवर ऑइल तर एकतर नसतं, त्यात जास्त वेळ जर पॅक सुकून दिला तर स्किन Dry पडण्याची भीती असते. त्यामुळे आपण Dry स्किनवर जो पण पॅक लावतो त्यामध्ये एक तर ग्लिसरीन ॲड करतो आणि त्यानंतर आपण पॅक हा जास्त वेळ ठेवत नाही किंवा जास्त वेळ सुकू देत नाही. स्किप कर. तर आपण हा पद्धतीने हा पॅक एक तीन चार मिनिटं ठेवलाय, त्याला जास्त सुकू दिलेलं नाही. हे बघा, थोडा ओलसर असतानाच आपण त्याला थोडा पाण्याचा हात घेऊन पुन्हा खालून वरच्या डायरेक्शनमध्ये मसाज दिल्यासारखा त्याला चोळून काढणार आहे. थोडं स्किप कर, थोडं बंद कर. आपण गोल गोल राऊंड करत सर्क्युलर मोशनमध्ये मसाज ओलसर करणार. नंतर त्याला आपण कॉटननी पुसून घेणार. बंद कर. आपण पूर्ण फेस क्लीन करून घेणार. यामुळे तुमची स्किन ही टाईट होते, स्किनवरती ॲलोवेरामुळे ग्लो येतो. आणि जर तुम्ही ही आयुर्वेदिक ट्रीटमेंट असल्यामुळे जर एक महिन्यातून किंवा हप्त्यातून एकदा जरी केली ही तरी तुमची स्किन सुरकुत्या कमी करण्यास मदत करते.
तर आपण आता पाण्याने मी चेहरा धुवून आली आहे आणि हा रिझल्ट तुमच्यासमोर. जर तुम्हाला हे फेशियल आवडलं तर नक्की सांगा, लाईक कमेंट करा आणि शेअर तर नक्की करा.